माहूर तालुक्यातून तीनशेहून अधिक चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक, सरपंच, उपसरपंच, सदस्य उपस्थित. महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस कमिटी व जिल्हा काँग्रेस कमिटीच्या सूचनेनुसार प्रदेश युवक काँग्रेस व माहूर तालुका काँग्रेस कमिटी, माहूर तालुका महिला काँग्रेस कमिटीतर्फे पाच मे रोजी स्थानिक कपिलेश्वर धर्मशाळेच्या भव्य सभागृहात माहूर तालुक्यातील सेवा सहकारी संस्था व ग्रामपंचायतचे पदाधिकारी, चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक व सरपंच, उपसरपंच, सदस्य यांचा सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष तालुकाध्यक्ष संजय राठोड, तर प्रमुख पाहुणे म्हणून बँकेचे संचालक माजी नगराध्यक्ष प्राध्यापक राजेश केशवे, युवक काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश सचिव डॉक्टर निरंजन केशवे, विमुक्त जाती भटक्या जमाती सेलचे जिल्हाध्यक्ष किसन राठोड, दिलीप मुनगिलवार, मंचकराव देशमुख, नूरभाई विश्वनाथ कदम, फिरोज खान पठाण, गणपत मडावी, गोविंदराव मगरे पाटील, महिला काँग्रेस तालुकाध्यक्ष अनिताताई कदम, नंदाबाई हिंगाडे, रहमत अली ज्ञानेश्वर पाटील, दत्तात्रय शेरेकर, दम देशमुख, संजय आराध्ये यांच्या प्रमुख उपस्थितीत व आदींसह काँग्रेसचे बहुसंख्य कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत सदर सत्कार सोहळा संपन्न झाला. तालुक्यातील पंच्याण्णव सोसायट्यांना कुणी जीवनदायी मिळवून दिले ही बाब ज्ञात असल्याने सदर कार्यक्रमास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी काँग्रेस नगरसेवक प्राध्यापक विलास भंडारी, निसार कुरेशी, विक्रम राठोड, आकाश कांबळे, राजू सोंदलकर, युवक काँग्रेस किनवट विधानसभा अध्यक्ष अमोल केशवे, सचिन बेहरे, अमोल कदम, चेअरमन सचिन देशमुख, ॲडव्होकेट जगदीश अडकिने, आनंदराव कलाने, जयकांत मोरे, अरुण कदम, देवानंद जाधव, ईश्वर काळे आदींसह शेकडो कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. संजय घोगरेसह अनवर खिकची, विदर्भ न्यूज, माहूर.